आलेले आहेत, मात्र अजून दिल्लीतून काही मदतीच्या संदर्भात घोषणा झालेली नाही किंवा बोलणंही त्या संदर्भात चर्चा सुद्धा नाही. कसं बघता मग या संदर्भात?
नाही, मला वाटतं दिल्लीची घोषणा असू दे, महाराष्ट्राची घोषणा असू दे, जिल्हा परिषदच्या निवडणुकीची आचारसंहिता लागण्याआधी 8 दिवस होईल. कारण की भाजपला हा सगळा खेळ हा निवडणुकीसाठी वाटतो. आता बिहारमधला विषय असू दे किंवा कुठेही असू दे, निवडणुका लागल्या की मग घोषणा, मग लोकांना मदत, मग लोकांचे अश्रू पुसायचे, तोपर्यंत अश्रू आटून जातील. म्हणजे आता गेल्या 15 दिवसात मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांची अवस्था काय, त्याला दिलासा दिला पाहिजे होता. आतापर्यंत पॅकेज जाहीर व्हायला पाहिजे होतं. किमान त्याला त्या बिचाराला वाटलं असतं की बाबा ठीक आहे, माझं नुकसान 50,000 झाले, मला 2 लाख झाले, 3 लाख झाले, किमान मला एवढे सरकारकडून मिळणार आहे ते आश्वासन. एका बाजूला ते आश्वासन नाही, दुसऱ्या बाजूला बँका कर्ज फेडायसाठी तगादा लावतात. मुख्यमंत्री जाहीर करतात की बँकांनी कर्ज वसुलीसाठी तगादा लावू नये. मग बँका यांचं ऐकत नाहीत का? का दाखवायचं एक आणि करायचं एक ही भूमिका आहे?
निवडणुकीच्या काळात अनिल देशमुख.